इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करून त्यांना सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी अटक करावी अशी सुद्धा आपण त्या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. मला पूर्णपणे पोलीस प्रशासनावर या ठिकाणी विश्वास आहे की लवकरात लवकर हे उर्वरित आरोपींना सुद्धा अटक केली जाईल. आपण असंच कायमस्वरूपी आता मंगेश आप्पाच्या परिवाराला मंगेश आप्पाची झालेली निर्घृणपणे हत्या, त्याचा जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही, त्या परिवाराला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपण सर्व खोपोलीतील सर्वसामान्य जनता, शिवसैनिक, शिवसेनेच्या महिला भगिनी, सगळ्या रणरागिणी आपण आपण ठामपणे या परिवाराच्या बरोबर आपण ठामपणे उभं राहायचं आहे. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी सांगतो, कोणीही कार्यकर्त्यांनी मंगेश आप्पाच्या असणारा मित्रपरिवार असेल यांना सुद्धा सगळ्यांना सांगतो, कोणी सुद्धा आपण चुकीचा प्रकार या ठिकाणी करायचं नाही. आपण जो कॅन्डल मार्च या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण काढलेला आहे त्याला गालबोट लावण्याचं काम कुठल्याही चुकीच्या एका कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करायचं नाही. माझी सगळ्यांना हात जोडून या ठिकाणी विनंती आहे की आपण कायदेशीर पद्धतीने न्याय घेऊ आणि कायदेशीर पद्धतीने आपल्याला न्याय मिळाला नाही तर मग मात्र शिवसेना पद्धतीने आपण रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी मंगेश आप्पाला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्रपणे ठामपणे उतरू. मी तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या दोन्ही भगिनी बरोबर, माझ्या दोन्ही मुली आहेत या, या मुलींबरोबर मी ठामपणे मंगेश आप्पाच्या मुली म्हणजे माझ्या मुली, कारण मंगेश आप्पा हा माझ्या मुलासारखा, माझ्या भावासारखा, माझ्या मित्रासारखा, सर्व माझ्याबरोबर सावलीसारखा उभा होता. मंगेश आप्पाचं दुःख माझ्या मनात काय आहे ते मी तुम्हाला व्यक्त करू शकत नाही. एवढा हा जवळचा माझा सहकारी, जवळजवळ वीस वर्ष माझ्या बरोबर सावलीसारखा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून उभा राहिलेला हा माझा आप्पा, हा याची क्रूरपणे जी हत्या झालेली आहे, मी आमदार असताना, सत्ता आपली असताना त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, याच्यासारखं दुःख आपल्यासाठी नाही. आणि म्हणून या सगळ्या नराधमांना फाशीची सजा झाली पाहिजे. यासाठी आपण सातत्याने आपण कायदेशीर पद्धतीने हा लढा सुरू ठेवू. तुम्ही सारेजण माझ्याबरोबर ठामपणे उभे राहा. आज सर्वांनी कॅन्डल मार्चमध्ये आपण सगळ्यांनी सहभाग दाखवल्याबद्दल मी मनापासून मंगेश आप्पाचे परिवार आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी सगळ्यांचं ऋणी आहे की आपण मंगेश आप्पाच्या परिवारामध्ये परिवारासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिलात. जसं या ठिकाणी आलात अशाच पद्धतीने आपण साईबाबा नगरपर्यंत जे जे ज्या ज्या ठिकाणी असतील त्यापर्यंत आपण जायचंय शांत पद्धतीने. आपण जे काही आपल्या भावना होत्या त्या सगळ्या आपण या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे आता आपण शांत पद्धतीने संयमाने या ठिकाणी आपण साईबाबा नगरपर्यंत जायचे अशी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या मंगेश आप्पाला श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वांनी दोन मिनिटं उभा राहायचं. कॅन्डल मधले ते विझून टाका, हातात लागेल एक दुसऱ्याला.
एक एक मिनिट. अमर रे अमर रे अमर रे अमर रे. आता सर्वांनी दोन मिनिटं एकदम शांत राहायचे. सर्वांनी सावधान. सर्वांनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी आपण जसं कॅन्डल मार्च काढलाय त्याचप्रमाणे आपण शांततेने सर्वांनी घरी जायचंय
त्याच पद्धतीने आपण साईबाबा नगर पर्यंत आपण सर्वांनी त्या ठिकाणी महिला भगिनींनी निघायचं आहे.
जायचंय. आता महिलांनी पहिले जाऊ द्या, पुरुष मंडळींनी त्यांना दाखवलं
पहिले महिला भगिनी पुढे निघतील, मग आपले सगळे कार्यकर्ते निघतील.
हे. आणि सर्वांना विनंती आहे, हे बोर्ड हे सर्वांनी विनंती आहे, हे बोर्ड बोर्ड.